दर्यापूर अमरावती जिल्ह्यातल्या मोठ्या नगर परिषदेंपैकी एक. दर्यापूर नगर परिषद एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला होती. प्रकाश भारसाकळे शिवसेनेचे आमदार असताना सेना इथं निर्विवाद जिंकायची. त्यानंतरच्या बदललेल्या समीकरणात.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा रंगशिंग फुकलेला आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण पक्षाच्या माध्यमातून कशा प्रकारे उमेदवारी दिल्या गेली पाहिजे त्याचप्रमाणे संपूर्ण चाचपणी केली जात आहे. त्याच अनुषंगाने अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर शहरामध्ये कोणासोबत युती होतोय, कोणासोबत युती होत नाही, परंतु एक मात्र खरं की दर्यापूर शहरामधील अकरा ते साडे अकरा हजार मुस्लिम समाजाचं वोटिंग आहे, एवढं ठरवून घ्यावं लागेल. त्याचप्रमाणे कशा प्रकारे नेतृत्व मुस्लिम समाजाला आणि किती प्रमाणात उमेदवाऱ्या दिल्या जातात हे पाहणं एवढं अवघड ठरणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्र नाद मराठी न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण मुस्लिम समाजासोबत लेखाजोखा घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे आज सायंकाळी सात वाजता महाराष्ट्र नाद मराठीच्या माध्यमातून जुन्या तहसील येथे संपूर्ण मुस्लिम संवाद मुस्लिम समाजासोबत मुस्लिम संवाद साधणार आहोत. कशा प्रकारे उमेदवार दिला गेला पाहिजे, त्याचप्रमाणे कशा प्रकारे भागीदारी मुस्लिम समाजाला मिळणार आहे हे पाहणे एवढं अवघड ठरणार आहे. कॅमेरामन के साथ नासिर शाह, महाराष्ट्र नाद मराठी, दर्यापूर.
सत्यासाठी आमची धडपड. महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.